कोकणातला पहिला व्लॉग तर तुम्ही पाहिलाच असाल, तर तुम्ही कोकणातला दुसरा व्लॉग पाहाल. आमची धम्माल मस्ती तर तुम्ही बघतच बसाल. तर रामराम मंडळी, आमच्या पप्पांनी तर हद्दच केली. मुलांच्या सुखासाठी वडील काही पण करतात, हे काही खोटं नाही. त्या तर पुढे जाऊन आपले थोडेसे शॉपिंग राहिली होती, म्हटलं ती करून घ्यावी, पुन्हा काही येणं होणार नाही. म्हणून हे मला भरपूर प्रकारचे वाळवण पदार्थ दिसले, ते मी घेतले आणि थेट पुढे निघाले. पुढे निघाले तर मला मोदक दिसले. म्हटलं कोकणात आलोय तर मोदक कोण खाणार नाही. तर मी मोदकाचा स्वाद घेतला आणि स्वाद घेता घेता म्हटलं फिश थाळीसुद्धा घेऊया. तर हा पापलेट मासा खाताना तर आम्ही खूप एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही चिकन मसाला, चिकन फ्राय आणि जिरा राईस हे खाल्लं. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही पाहतो तर काय, आंबे. तर आंबे पाहता क्षणी म्हटलं घेऊन टाकूया. आणि तर ते आंबे घेत असताना जाता जाता दिसला एक तलाव. तलावावर होते कमळ, ते खूप छान दिसत होते. त्यात युनिक म्हटलं तर खलबत्ता, तो सुद्धा घेतला बरं का. जाता जाता दिसला आम्हाला बर्फाचा गोळा आणि तो म्हटलं तर हा हा हा, तोंडाला पाणीच. तर तो सुद्धा आम्ही मागवला आणि खाता खाता पोहोचलो आम्ही मुंबई उडपी कॉर्नरला. आणि तो मॉल पाहता पाहता तर काय विचारतात सोय नाही. आमची दोन्ही चिल्ली पिल्ली गँग नाचायलाच लागली की आम्हाला घ्यायचं. तर चला म्हटलं आपण त्यांची पण इच्छा पूर्ण करूयात, कशाला आपण नाराज करायचं. तर हे सगळं करून झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी परत निघालो. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा.
माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.